नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण लेटेस्टमध्ये जी आपली पोलीस भरतीची लेखी परीक्षा झाली सोलापूर शहर पोलीस भरतीची, तर त्याचा जो पेपर होता लेखी परीक्षेचा दिनांक 7 जुलै 2024 म्हणजेच एक महिन्यापूर्वीच हा पेपर झालेला आहे 7 जुलै 2024मध्ये. तर तोच पेपर जो आहे तर आज आपण इथे संपूर्ण स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर या पेपरचा आपण इथे पहिला भाग पाहणार आहोत. तर या पहिल्या भागामध्ये आपण त्याचे मराठी ग्रामरचे पहिले जे 25 प्रश्न आहेत तर ते आपण या आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर येथे तुम्ही पाहू शकता की हा दिनांक 7 जुलै 2024 साली झालेला पेपर आहे. एकूण गुण 100 होते व वेळ जो होता तर तो 90 मिनिट होता. तर हा जो आहे तर तो सेट एचा पेपर होता. तर इथे तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या तुम्ही वाचून घ्या. आपण आता डायरेक्ट आपल्या प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या व्हिडिओमधील हा प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला जो आहे तर तो मराठी ग्रामरशी संबंधित म्हणजे समानार्थी शब्दाशी संबंधित आहे. तर ते काय दिलेलं आहे, खालीलपैकी समानार्थी शब्दाबद्दल चुकीची जोडी शोधायची आहे. म्हणजे आता इथे ABCD मध्ये तुम्हाला इथे 4 जोड्या दिलेल्या आहेत. तर त्यापैकी प्रत्येकी असे 4 ते 5 प्रश्न म्हणजे एक मूळ शब्द दिलेला आहे, त्याच्या पुढे त्याचे समानार्थी शब्द दिलेले आहेत. तर त्याबद्दलची चुकीची जोडी आहे तर आपल्याला इथे निवडायची आहे.
तर आता इथे ऑप्शन ए मध्ये तुम्ही पाहू शकता. तर ऑप्शन ए मध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, अनल. तर आता अनल, तर अनल याचा समानार्थी शब्द काय असतो, तर विस्तव हा असतो, पावक असतो, अग्नी असतो, वनी असतो. तसेच अजून कोणकोणते आहेत अनल या शब्दाशी समानार्थी, तर कृशान आहे, त्याप्रमाणे जातवेद आहे, त्याप्रमाणे आग आहे, हुताशन आहे, धनंजय आहे, वनी आहे. मग या प्रकारचे शब्द येतात. म्हणजे ए तर जे आहे तर ते समानार्थी शब्द योग्य आहेत. त्याप्रमाणे तुम्ही जर बी ऑप्शनमध्ये पाहिलं तर इथे काय दिलेलं आहे, घर. तर घराला कोणकोणते समानार्थी शब्द आहेत, सदन आहे, भवन आहे, गृह आहे, आलय आहे. हे देखील जे आहे तर ते समानार्थी जोडी योग्य आहे. आणि डी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर चंद्राचे समानार्थी शब्द कोणते आहेत, तर कोणकोणते असतात, चंद्राला आपण काय म्हणतो, इंदू म्हणतो, सुधाकर म्हणतो, त्याप्रमाणे हिमांशू आणि शशी म्हणतो. म्हणजे ही चंद्राची समानार्थी नावे आहेत. पण इथे ऑप्शन 3 मध्ये तुम्ही जर पाहिलं तर अमृत, तर अमृतची जी समानार्थी नावे आहेत तर सुधा, पियुष, त्यानंतर आपण त्याला काय म्हणतो, संजीवनी म्हणतो, संजीवनी, सुधा, पियुष, चिरंजीवी म्हणतो. तर इथे रस जो आहे तर तो अमृताशी संलग्न आहे, म्हणजे अमृत शब्दाबद्दल तो म्हणजे चुकीची जोडी दर्शवते, अमृताशी संलग्न नाही. म्हणून ऑप्शन सी जे आहे ना तर ते या शब्दावर चुकीची जोडी आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असेल.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 2. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, तर काय दिलेलं आहे ते पर्यायी उत्तरातील अ व ब या शब्दगटातून विरुद्धार्थी शब्दजोडी कोणती शोधा. तर आता इथे अ आणि ब गट असे दोन गट तुम्हाला इथे आता दिलेले आहेत. तर त्यातली विरुद्धार्थी शब्दजोडी कोणती आहे तर ते आपल्याला शोधायची आहे. इथे पहिला शब्द काय, अश्व. अश्व म्हणजे काय, त्याला आपण घोडा म्हणतो. तसेच त्याला वाजी, वाजी हा काय तर त्याचा समानार्थी शब्द आहे. म्हणजे अश्व, अश्प, घोडा, वाजी, हय, तुरंगम, तुरग, वारू असे जे आहेत तर ते अश्वशी संबंधित असतात, म्हणजे समानार्थी जोडी आहे. त्याप्रमाणे हय, हय म्हणजे देखील काय घोडा. तर इथे आत्ताच मी सांगितलं हय म्हणजे देखील घोडा, तुरंग म्हणजे घोडा, हे देखील समानार्थी जोडी आहे. 3 नंबर तुम्ही पाहिलं तर अनुज. अनुज म्हणजे काय, लहान भावाला आपण अनुज म्हणतो आणि मोठ्या भावाला काय म्हणतो, अग्रज म्हणतो. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर ही जी जोडी आहे अनुज आणि अग्रज हीच आपलं ॲन्सर असणार आहे. तर ती अनुज आणि अग्रज ही विरुद्धार्थी जोडी आहेत आणि वारू तुरुंग हे देखील घोड्याचं समानार्थी शब्द आहे. मग इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल, कारण तीच जी आहे तर ती अनुज अग्रज ही विरुद्धार्थी शब्दाची जोडी आहे. तर आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न क्रमांक 3, खाली दिलेल्या वाक्यातून मिश्र वाक्य ओळखा. तर आता मिश्र वाक्य म्हणजे काय तर ते आधी तुम्हाला मी समजावून सांगतो. म्हणजे ज्या वाक्यामध्ये एक प्रधान वाक्य असतं, म्हणजे मिश्र वाक्यामध्ये काय असतं, एक प्रधान म्हणजे एक मुख्य वाक्य असतं व इतर एक किंवा अधिक गौण वाक्य असतात, म्हणजे इतर दोन छोटे वाक्य असतात. म्हणजे हे जी दोन वाक्य जी आहेत तर ती उभयान्वयी अव्ययाने जोडून ते एक वाक्य बनवलेले असते, तर त्याला आपण काय म्हणतो, मिश्र वाक्य म्हणतो. तर आता मिश्र वाक्यामध्ये कोणकोणते उभयान्वयी अव्यय येतात, तर यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर जे चकाकते ते सोने असते, म्हणजे जर तर, त्याप्रमाणे आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा, जेव्हा तेव्हा असे जे शब्द येतात म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, म्हणजे यामध्ये चार प्रकारचे अव्यय येतात उभयान्वयी. कोणकोणते, स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय, म्हणजे यामध्ये म्हणजे, म्हणून, की आणि जे यांचा वाक्य जोडण्यासाठी वापर केलेला असतो. त्याप्रमाणे अजून कोणते उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय, म्हणजे म्हणून, यास्तव, सबब या प्रकारची जी उभयान्वयी अव्यय आहेत याचा देखील वापर केलेला असतो. तसेच कारण, का, की म्हणजे कारणवाचक उभयान्वयी अव्ययांचा देखील मिश्र वाक्यामध्ये वापर केलेला असतो. आणि चौथा कोणता, संकेतबोधक. आत्ताच मी सांगितलं जर तर, जेव्हा तेव्हा हे जे आहे तर ते मिश्र वाक्यात येतात. तर आता इथे जर तुम्ही आता वाक्य पहिलं पाहिलं तर इथे काय दिलेलं आहे, तर इथे दिले पाऊस पडल्यावर अंगण ओलेचिंब झाले. तर पाऊस पडल्यानंतर किंवा पडल्यावर अंगण ओलेचिंब झाले, तर हे कसं आहे, तर हे केवल वाक्य आहे ज्यामध्ये एकच कर्ता व एकच क्रियापद असते. तर इथे ऑप्शन बी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर काय दिले, जेव्हा पाऊस पडला तेव्हा अंगण ओलेचिंब झाले. म्हणजे मी आता सांगितलं जर तर, जरी तरी, जेव्हा तेव्हा हे जे आहेत तर ते कोणते उभयान्वयी अव्यय आहेत, तर ते संकेतबोधक आहेत. आणि या संकेतबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेले वाक्य जे आहे तर ते मिश्र वाक्य असतात. म्हणून याचं जे ॲन्सर आहे तर ते काय येणार आहे, तर ऑप्शन बी येणार आहे, जेव्हा पाऊस पडला तेव्हा अंगण ओलेचिंब झाले. तर हे जे आहे तर ते कोणतं वाक्य असणार? मिश्र वाक्य. आणि याच्या उलट काय असतं? संयुक्त वाक्य. म्हणजे आणि व शिवाय या उभयान्वयी अव्ययाने जोडलेले वाक्य जे असतं तर ते संयुक्त वाक्यात येतं. म्हणजे पाऊस पडला आणि अंगण ओलेचिंब झाले हे जे आहे तर ते संयुक्त वाक्यात आलं असतं. तर याचं जे आन्सर आहे आपलं ऑप्शन बी असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 4. तर इथे काय दिलेलं आहे? एक वाक्यप्रचार दिलेला आहे. तर काय दिलेलं आहे इथे? तर इथे प्रश्न क्रमांक 4 काय दिलेला आहे? सुवात्पा करणे या वाक्यप्रचाराचा समानार्थी वाक्यप्रचार ओळखा. तर या ऑप्शन दिले आहेत गाशा गुंडाळणे, चोरावर मोर होणे, पोबारा करणे की जीवाचे रान करणे. तर सुवात्पा करणे म्हणजे आपण त्याला काय म्हणतो? पोबारा करणे. म्हणजे पोबारा करणे हे जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 5 काय दिलेलं आहे ते? खाई त्याला खवखवे, म्हणजे जो खातो त्याला खवखवे. म्हणजे या म्हणीचा आपल्याला काही विरुद्ध अर्थाची म्हण ओळखायची आहे. तर इथे जर तुम्ही ऑप्शन पाहिले तर चोराच्या मनात चांदणे, कर नाही त्याला डर कशाला, ज्याच्या हाती ससा तो पारधी, गर्वाचे घर काहिली. तर खाई त्याला खवखवे मग याचा अर्थ काय असतो? चोराच्या मनात चांदणे ही समानार्थी त्याची म्हण झाली. तर आपल्याला इथे काय ओळखायचे आहे? विरुद्ध अर्थाची म्हण. म्हणजे खाई त्याला खवखवे म्हणजे ज्याने चूक केलेली आहे तर त्याच्या मनात शंका येणारच ना, म्हणून आपण म्हणतो चोराच्या मनात चांदणे. त्याचा अर्थ होतो खाई त्याला खवखवे. तर याच्या विरुद्ध अर्थाची म्हण कोणती असते? तर कर नाही त्याला डर कशाला, म्हणजे काय केलंच नाही तर भ्यायचं कशाला असं आपण म्हणतो. म्हणजे हे जे आहे तर ते खाई त्याला खवखवे याच्या विरुद्ध अर्थाची म्हण आहे कर नाही त्याला डर कशाला. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 6. तर इथे काय दिलेलं आहे? मीठ भाकरी म्हणजे काय? तर आता इथे आपल्याला सामासिक शब्द दिलेला आहे. तर मीठ भाकरी जो शब्द आहे तर तो कोणत्या समासात येतो? समाहार द्वंद्व समासामध्ये येतो. पण इथे आपण काय म्हणतो? मीठ भाकरी व इतर साधे खाद्यपदार्थ म्हणतो याला. मीठ भाकरी व इतर साधे खाद्यपदार्थ म्हणजे साधे जेवण, याचा जो अर्थ आहे तर तो साधे जेवण असा होतो. म्हणजे मीठ भाकरी म्हणजे काय तर एक साधे जेवण. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 7. पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता? तर आता शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर कोणता शब्द शुद्ध आहे तर तो पुनर्विचार. तर आता इथे 4 शब्द दिलेले आहेत, पुनर्विचार, पुनर्विचार, पुनर्विचार व पुनर्विचार, आणि डी जे आहे तर यापैकी नाही दिलेला आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर पुनर्विचार तर हा जो आहे तर तो ऱ्हस्व आहे, व ला जो र झालेला आहे तर ऱ्हस्व असल्यामुळे पहिली वेलांटी असते. आणि इथे उच्चार तुम्ही जर इथे पाहिला तर पुनर्विचार ऑप्शन बी मध्ये जो आहे तर तो शुद्ध शब्द दिलेला आहे, तेच आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 8. तर यामध्ये काय दिलेलं आहे? जोड शब्द नसलेला पर्याय ओळखा. तर आता जोड शब्द नसलेला पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं टेबल खुर्ची, त्याप्रमाणे अदला बदल, सल्ला मसलत आणि सोने चांदी. तर पहिला जर तुम्ही पाहिला तर टेबल खुर्ची म्हणजे टेबल व खुर्ची किंवा टेबल आणि खुर्ची असं आपण म्हणतो, म्हणजे हा जो आहे तर तो जोड शब्द आहे. त्याप्रमाणे जोड शब्द नाही आहे हा, वेगवेगळे शब्द तयार होतात यातून. टेबल व खुर्ची दोन वेगवेगळे शब्द आहेत, जोड शब्द नाहीत. त्याप्रमाणे ड मध्ये जर पाहिलं तर तुम्ही सोने चांदी, सोने व चांदी, सोने वेगळा आहे चांदी वेगळा आहे, म्हणजे हे जोड शब्द नसलेले शब्द आहेत. पण इथे जर तुम्ही ब आणि क मध्ये पाहिलं अदला बदल आणि सल्ला मसलत, तर हे जे आहे तर ते कसे आहेत तर ते जोड शब्द असलेले शब्द आहेत. तर आपल्याला इथे जोड शब्द नसलेले पर्याय ओळखायचे होते. म्हणजे टेबल खुर्ची आणि सोने चांदी हे कसे आहेत, जोड शब्द नसलेले शब्द आहेत. व जोड शब्द असलेले कोणते, सल्ला मसलत व अदला बदल. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर अ व ड बरोबर आहेत व बाकी जे आहे तर ते दोन चूक आहेत. म्हणजे ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 9. तर काय दिलेलं आहे ते आपल्याला विरामचिन्हे घालून पुढील वाक्ये 4 प्रकारे लिहिलेली आहेत, तर त्यापैकी योग्य पर्याय शोधा. तर काय दिलेलं आहे वाक्य, आई म्हणाली तुझा पहिला नंबर आला का शाबास. आता इथे शाबासवरून तुम्हाला एवढं तर कळलं पाहिजे की शेवटी उद्गारवाचक चिन्ह येणार आहे. तर आई म्हणाली, आता आई म्हणाली म्हणजे तिच्या तोंडचे शब्द आहेत. जे तोंडचे शब्द असतात तर जे जसे तसे जे असतात तर ते म्हणजे डबल अवतरण चिन्हात आपण त्याला लिहितो असे, इकडे 2 आणि इकडे 2. मग इथे आई म्हणाली, त्यानंतर एक कॉमा येणार, म्हणजे इथे कॉमा आहे, इथे कॉमा आहे, चारही ठिकाणी कॉमा आहे. आई म्हणाली, आता डबल अवतरण चिन्ह ह्या ए बी सी मध्ये आहे, पण शेवटी सुद्धा पूर्ण झालं पाहिजे. आई म्हणाली तुझा पहिला नंबर आला का शाबास. इथे जर तुम्ही पहिला नंबर आला का म्हणजे इथे काय तिने प्रश्न विचारला आहे, पहिला नंबर आला का, मग पुढे काय म्हणाय ती शाबास. मग पहिला नंबर आला का इथे प्रश्न विचारला म्हणून इथे प्रश्नचिन्ह येणार. मग इथे तुम्ही जर पाहिलं तर बी आणि सी मध्ये, ए आणि सी मध्ये तुम्हाला प्रश्नचिन्ह कुठे दिसतंय का नाही, इथे तर शाबास शब्दच नाही, त्यामुळे अ तर कट झाला, तर हे देखील डी देखील कट झाला, तर इथे प्रश्नचिन्ह नसल्यामुळे सी देखील कट झाला. म्हणजे याचं योग्य आन्सर काय असणार आहे, आई म्हणाली तुझा पहिला नंबर आला का शाबास. तर इथे ऑप्शन तुम्ही जर पाहिलं बी, तेच आपलं योग्य आन्सर असेल, ऑप्शन बी, योग्य विरामचिन्हाचा त्यामध्ये वापर केलेला दिसतो. तर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. तर इथे काय दिलेलं आहे आपल्याला, साप हा शब्द उच्चारल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर एक सरपटणारा प्राणी येतो. तर हा अर्थ व्यक्त करण्या शब्दातील शक्तीला काय म्हणतात? तर हा शब्दशक्तीवर आधारित प्रश्न आहे. तर साप म्हणल्यावर आपल्याला डोक्यात काय येतं, सळसळणारा प्राणी. तर हे कोणत्या शक्तीमध्ये असतं, तर ते अमिधा यामध्ये असतं. तर हा सोपा प्रश्न होता, ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. अमिधा या शक्तीमध्ये आपण म्हणजे त्याचा अर्थ काढतो, साप उच्चारला की सळसळणारा प्राणी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 11. पुढीलपैकी औष्ठ्य स्वर कोणते? आता औष्ठ्य स्वर आपल्याला ओळखायचे आहे. तर इथे अ आ ए ऐ अ इ उ ऊ असे 4 शब्द आपल्याला इथे दिलेले आहेत.
औष्ठ्य म्हणजे काय, जे उच्चार आपण स्वराचे करतो तेव्हा आपल्या दोन ओठांचा एकमेकांना टच होतो. इथे जर तुम्ही पाहिलं तर अ आ, तर अ आ हे जे आहे तर ते कंठ्यामध्ये येतात, अ आ. त्याप्रमाणे ए ऐ, ए ऐ कशात येतात तर ते कंठ तालव्यामध्ये येतात. ए ऐ, कंठ आणि तालू ह्या दोघांना आपला जिभेचा टच होतो, कंठ आणि तालू, ए ऐ. त्याप्रमाणे अ ई, अ ई हे कशात येतात तर अ आ, अ आणि ई, तर हे कंठ आणि तालू, म्हणजे अ कंठमध्ये येतो, ई तालूमध्ये येतो, तालव्यमध्ये येतो. त्याप्रमाणे शेवटचा ऑप्शन डी जर तुम्ही पाहिलात, उ उ आणि प फ ब भ म हे जे शब्द आहेत तर ते कशामध्ये येतात, औष्ठ्यमध्ये येतात. म्हणजे आपल्या ओठांचा स्पर्श होतो दोन्ही एकमेकांना हे उच्चारताना, म्हणजे उ उ प फ ब भ म हे जे आहे तर ते औष्ठ्य वर्ण आहेत. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 12. तर इथे काय दिलेलं आहे, शांतता, शहर, श्रीमंती, सौंदर्य या चार शब्दापैकी सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. तर सामान्य नाम आपल्याला यातलं ओळखायचं आहे. सामान्य नाम म्हणजे काय, तर एखाद्या शब्दाला किंवा एखाद्या विशिष्ट जातीला दिलेले जे नाव असतं तर त्याला आपण सामान्य नाम म्हणतो. म्हणजे मुलगा, मुलगा आता म्हणजे मुलाचं नाव वैयक्तिक दिले का नाही, किंवा मुलगी, मुलीचं नाव दिलं नाही, म्हणजे मुलीचं जर नाव दिलं असतं राधा, त्याप्रमाणे जर ते जर आलं असतं तर ते विशेष नामामध्ये गेलं असतं. म्हणजे मुलगा, मुलगी, पर्वत, त्याप्रमाणे नद्या हे जे आहे तर ते सामान्य नामात येतात. त्याप्रमाणे ते जर तुम्ही पाहिलं शांतता, श्रीमंती, सौंदर्य हे भाववाचक नामामध्ये येतात. शहर जे आहे तर आता कोणतं शहर दिलं आहे का नाही, म्हणजे हे कसं सामान्य नाम आहे. त्यामध्ये जर आता स्पेसिफिक दिलं असतं म्हणजे मुंबई, पुणे किंवा सोलापूर, सांगली असे जर शब्द दिले असते शहर, तर ते विशेष नावं झाले असते. म्हणजे शहर जे आहे तर ते सामान्य नाम आहे. ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 13. ओढा या शब्दाचे लिंग ओळखा. तर ओढा आपण काय म्हणतो, तो ओढा म्हणतो. काय म्हणतो, तो ओढा. म्हणजे ओढा काय आहे तर तो पुल्लिंगी शब्द आहे. म्हणजे ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. तर हा सोपा प्रश्न होता. पुढील प्रश्न घेऊयात, प्रश्न क्रमांक 14. तर इथे तुम्ही पाहू शकता, गुरुजी शाळेत आत्ताच आले हे वाक्य व्याकरणदृष्ट्या काय आहे. तर आता गुरुजी शाळेत आत्ताच आले हे वाक्य जे आहे तर ते व्याकरणदृष्ट्या कसं आहे, तर याचे जे ॲन्सर आहेत ना तर ते दोन ॲन्सर दिलेले आहेत आपल्याला. तर आदरार्थी अनेक वचन आहे, गुरुजी शाळेत आत्ताच आले म्हणजे आदरार्थी अनेक वचन म्हणून देखील आपण वापरू शकतो किंवा आदरार्थी बहुवचन म्हणून देखील आपण हे जे वाक्य आहे तर ते वापरू शकतो. म्हणजे ऑप्शन सी व डी दोन्ही पर्याय जे आहेत तर यासाठी योग्य आहेत. गुरुजी शाळेत आत्ताच आले, आदरार्थी अनेक वचन किंवा आदरार्थी बहुवचन दोन्हीमध्ये हे मोडतं वाक्य, गुरुजी शाळेत आत्ताच आले.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15, सामान्य रूप असलेली शब्दजोडी ओळखा. तर आता सामान्य रूप असलेली योग्य आपल्याला इथे जोडी जी आहे तर शब्दजोडी ओळखायची आहे. तर सामान्य रूप म्हणजे काय असतं, म्हणजे एखादी विभक्ती प्रत्यय लावण्यापूर्वी नाम किंवा आपलं जे सर्वनाम असतं त्याच्या रूपात जो बदल होतो तर त्याला आपण काय म्हणतो, सामान्य रूप म्हणतो. म्हणजे विभक्ती प्रत्यय लावण्यापूर्वी झालेला त्याचा जो बदल आहे तर त्याला आपण काय म्हणतो, सामान्य रूप म्हणतो. तर आता इथे ऑप्शन ए मध्ये जर पाहिलं तर साठा आणि इथे काय दिले, साठे दिले, म्हणजे हे कसं आहे, सामान्य रूप नाही. इथे विभक्ती प्रत्यय तुम्हाला दिसतोय कुठं, तर इथे साठ्याला किंवा साठ्याचे असं जर असतं तर ते सामान्य रूप आलं असतं, म्हणजे हे तर नाही. सी मध्ये पाहिलं देखील देखले पण, तर इथे देखले पण देखले पण हे जे आहे तर हे सामान्य रूप नाही. देखील लेस देखील स जर पुढे लावलं असतं तर ते विभक्तीमध्ये मोडलं असतं. तर इथे जर डी मध्ये तुम्ही पाहिलं तर भरभर भराभर, तर ह्याचा देखील काहीही संबंध नाही याच्याशी. तर ते ऑप्शन बी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर विहीर आणि ह्याला चे प्रत्यय लागला आहे. इथे चे जर तुम्ही पाहिलं तर विहिरी, विहिरी काय झालं, याचं सामान्य रूप झालं आणि चे जो आहे तर ते यामध्ये विभक्ती प्रत्यय लागला. म्हणजे विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वीच्या नामाच्या किंवा सर्वनामा रूपात जो बदल होतो, आता विहीरचं काय झालं, विहिरी झालं. इथे एक विहीर होती, इथे विहिरी झालं, म्हणजे जो बदल झाला प्रत्यय लागण्यापूर्वी विभक्ती प्रत्यय त्याला आपण काय म्हणतो, सामान्य रूप म्हणतो. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल विहीर विहिरीचे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 16. तर काय दिलंय, खाली दिलेल्या कोणत्या पर्यायी उत्तरात आत्मवाचक सर्वनाम असणारे वाक्य आहे. म्हणजे आत्मवाचक सर्वनाम असलेलं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. तर इथे ए बी सी डी इथे चार वाक्य दिलेले आहेत, तुम्ही वाचून घेऊ शकता. तर आता इथे जर मी डायरेक्ट आता ॲन्सर सांगणार आहे, तर इथे जर तुम्ही पाहिलं धीराने उभा राहणाराच लोकोत्तर म्हणजे लोकोत्तर लाभाचा धनी होतो, तर यामध्ये तुम्हाला कोणतेही आत्मवाचक सर्वनाम दिसत नाही. इथे तो ऑप्शन बी मध्ये जर तुम्ही पाहिलं मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू तो स्वतः असतो. मग आता स्वतः, स्वतः किंवा निज हे जे शब्द जेव्हा असतात तर त्याला आपण काय म्हणतो, आत्मवाचक सर्वनाम म्हणतो. म्हणजे ते ऑप्शन 2 मध्ये तुम्ही जर पाहिलं तर मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू तो स्वतः असतो, म्हणजे तो स्वतःच त्याचा मोठा शत्रू आहे, म्हणजे इथे आत्मवाचक सर्वनामाचा वापर केलेला आहे. तर ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 17, गणनावाचक संख्या विशेषणाचे उदाहरण कोणते? तर आता विशेषणाचे वेगवेगळे प्रकार पडतात, जसे की गुण विशेषण तसेच संख्या विशेषण. आता संख्या विशेषणाचे महत्त्वाचे प्रकार कोणते, गणनावाचक संख्या विशेषण. यामध्ये काय असतं, गणना केलेली असते. म्हणजे उदाहरणार्थ जर याचं जर पाहिलं तर गणनावाचक संख्या विशेषण म्हणजे 10, अर्धा, दोन्ही या प्रकारचे येतात, म्हणजे 10 किंवा अर्धा किंवा दोन्ही असे यामध्ये येतात.
म्हणजे 10 तास किंवा अर्धा तास किंवा 1 तास अशी जे आहे तर ती गणना. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर ते डीमध्ये दिसत आहे तुम्हाला 1 तास. तर हे जे आहे तर ते आपलं याचं योग्य आन्सर असणार आहे गणनावाचक संख्या विशेषणाचं. हे आपलं आन्सर झालं. तर अजून कोणते प्रकार आहेत संख्या विशेषणाचे? तर क्रमवाचक असतात. क्रमवाचक म्हणजे काय? आता शाळेत तुमचा पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर हे काय झाले? क्रम झाले. किंवा पहिला मजला, 6वा वर्ग, 9वी इयत्ता, 50वे वर्ष हे कशामध्ये येतात? तर ते क्रमवाचकमध्ये येतात. आणि तिसरा प्रकार कोणता? आवृत्तीवाचक. आवृत्ती म्हणजे काय? तर यामध्ये पुन्हा पुन्हा शब्द येतात. म्हणजे 1 1, 10 10चा गट, 2 2, सॉरी आवृत्तीवाचकमध्ये काय, एखाद्या वस्तूची किंवा संख्येची किती वेळा आवृत्ती झाली हे आपल्याला कळते. म्हणजे 1 1, 2 2, 3 3 म्हणजे अशी हे जे आहे तर ती आवृत्ती होती त्याच त्याच. आणि पृथकत्ववाचक म्हणजे काय, ज्या संख्या विशेषणाने वेगवेगळा पृथकत्व असा बोध होतो. म्हणजे 1 1चा गट, 10 10चा गट, त्याप्रमाणे 5 5चे ग्रुप हे जे आहे तर ते पृथकत्ववाचकमध्ये येतात. आणि पाचवा जो आहे तर तो अनिश्चित सर्वनाम. यामध्ये अनिश्चित म्हणजे आपण म्हणतो काही तास. आता काही तुम्ही किती माहिती आहे तुम्हाला नाही, काही तास म्हणजे काय अनिश्चित झालं. काही मुले, थोडे विद्यार्थी, इतर पक्षी इत्यादी माणसे. तर हे जे आहे तर ते कशामध्ये येतात? तर ते अनिश्चितमध्ये येतात. तर आपलं जे आन्सर आहे गणनावाचक तर ते ऑप्शन डी 1 तास. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 18, पाऊस आला तरी सहल जाणारच या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. पाऊस आला तरी सहल जाणारच म्हणजे जरी तरी असे जेव्हा येतं म्हणजे जिथे संकेताचा जिथे आपल्याला भाग होतो तर तो कोणता क्रियापदाचा प्रकार असतो? तर तो संकेतार्थी क्रियापदाचा प्रकार असतो. पाऊस आला तरी सहल जाणारच, जर तर. तर इथे काय दिले अजून? आज्ञार्थी वाक्य. तर आज्ञार्थी वाक्यामध्ये काय असतं, जे जेव्हा आपल्याला क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, प्रार्थना, विनंती, आशीर्वाद व उपदेश या गोष्टींचा जेव्हा बोध होतो तेव्हा ते आज्ञार्थी क्रियापदाचं वाक्य असतं. त्याप्रमाणे स्वार्थी वाक्य. स्वार्थ वाक्यामध्ये काय असतं? तर यामध्ये स्वार्थ म्हणजे स्वतःचा किंवा मूळचा अर्थ ज्याला असतो त्याला आपण स्वार्थ म्हणतो. म्हणजे यामध्ये आपल्याला क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो या स्वार्थ वाक्यामध्ये. त्याप्रमाणे ऑप्शन डी मध्ये काय दिले आपल्याला? विध्यर्थ वाक्य. तर विध्यर्थ वाक्यामध्ये आपल्याला क्रियापदावरून कोणता अर्थ होतो? तर कर्तव्य, योग्यता, शक्यता, इच्छा, तर्क यांचा आपल्याला वेध होत असेल तर त्याला आपण विध्यर्थ म्हणतो. पण आपल्याला इथे काय दिलेलं आहे? जर तर, जरी तरी यामध्ये आलेला आहे. मग हे कोणतं दिलं? संकेतार्थ दिलेला आहे. संकेत म्हणजे काय? एखादी अट घालणे होय. तर ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल.
तर पुढील प्रश्न काय, प्रश्न क्रमांक 19 काय दिलेला आहे ते, सभोवार हिरवळ पसरली होती, म्हणजे सभोवताली म्हणतो आपण, सभोवार हिरवळ पसरली होती. अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. तर सभोवार हे काय एक प्रकारचं क्रियाविशेषण आहे. तर क्रियाविशेषणाचे वेगवेगळे प्रकार पडतात, परिणामवाचक, स्थलवाचक, कालवाचक व रीतिवाचक. आज, उद्या, परवा हे कालवाचकमध्ये येतात. तर सभोवार म्हणजे सभोवताली म्हणजे आपल्या आसपास, म्हणजे इथे काय एखादं स्थान तुम्हाला दर्शवलं आहे सभोवार, म्हणजे हे कसं आहे तर ते स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 20. आत, बाहेर, मागे, पुढे, मध्ये ही शब्दयोगी अव्यये कोणत्या प्रकारातील आहेत? तर आत, बाहेर, मागे, पुढे हे आपल्याला शब्दयोगी अव्यय विचारलेले आहे. तर हे देखील काय आहे तर तुमची स्थिती किंवा तुमचं स्थळ दर्शवतात. काय, तुम्ही आत आहेत का, तुम्ही बाहेर आहे, तुम्ही मागे गेला, तुम्ही पुढे, काय तुमचं स्थळ दर्शवतात. म्हणजे कसं आहे, स्थलवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. म्हणून ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 21. सुनील आणि सचिन क्रिकेटर आहेत. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. सुनील आणि सचिन, तर आता इथे आणि हे काय आहे तर दोन वाक्य जोडण्यासाठी याचा आपण वापर करतो, त्याला आपण काय म्हणतो, उभयान्वयी अव्यय म्हणतो. म्हणजे आणि व शिवाय यासारखी जी आहे तर ती उभयान्वयी अव्ययाचे प्रकार आहेत. ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 22. अहो ऐकलत का या वाक्यातील केवल प्रयोगी अव्यय ओळखा. तर आता केवल प्रयोगी अव्यय आपल्याला ओळखायचा आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं अहो म्हणजे एखाद्या संबोधण्यासाठी व्यक्तीला किंवा हाक मारण्यासाठी आपण हे वापरतो, म्हणजे ह्याला संबोधदर्शक केवल प्रयोगी अव्यय म्हणतो. अहो किंवा अरे म्हणतो आपण, त्याप्रमाणे अहो, अगा, बा, रे यासारखे जे आहेत तर ते कशामध्ये येतात तर संबोधनदर्शकमध्ये येतात. इथे जर तुम्ही पाहिलं तर अहो जो आहे तर ते वाक्यातील केवळ प्रयोगी अव्यय आहे, तेच फक्त आपल्याला ओळखाय सांगितलेलं. ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 23 काय दिलेला आहे ते, तेंडुलकरने शतक ठोकले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. तर आता कर्ता कसा ओळखायचा ते आधी आपण इथे पाहूयात. तर आता इथे अगोदर आपल्याला क्रियापद ओळखता आलं पाहिजे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तेंडुलकरने शतक ठोकले म्हणजे ते ठोकले काय आहे तर ते क्रियापद आहे. तर आता क्रियापदाला प्रश्न विचारता, ठोकणारा कोण, ठोकणारा कोण आहे तर तेंडुलकर आहे. तेंडुलकर जो आहे तर वाक्यातील हा कर्ता झाला, म्हणजे वाक्यातील कर्त्याची विभक्ती आपल्याला ओळखायचं आहे. तर ने जे आहे तर तो प्रत्यय त्याला लागलेला आहे. तर ने जो प्रत्यय आहे तर तो कशात असतो, नेशी निशी इही. तर हे जे आहे तर ते तृतीय विभक्तीमध्ये प्रत्यय लागतात, म्हणजे करण.
यामध्ये येतं तृतीया विभक्तीमध्ये. म्हणजे त्याचा कारकार्थ कोण असतो? कारण असतो यामध्ये तृतीया विभक्तीमध्ये. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 24. मग याचा आन्सर तुम्हाला समजला असेल. ठोकणारा कोण आहे? तेंडुलकर. मग तेंडुलकरला ने लागलाय म्हणतो तृतीय विभक्तीत आहे. षष्टी म्हणजे मालकी हक्क आपण दर्शवतो. चाचीचे प्रत्यय असतात. चतुर्थीमध्ये सलाते सलानाते असतात आणि प्रथमा विभक्तीमध्ये कोणताच प्रत्यय नसतो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 24 काय दिलेला आहे ते? खालीलपैकी कर्मणी प्रयोगाचे असणारे वाक्य ओळखायचं आहे. तर प्रयोगावरती आधारित आपल्याला इथे आता हा प्रश्न आहे. तर आता कर्मणी प्रयोग म्हणजे काय आता आपण इथे पाहूयात. तर कर्मणी प्रयोग म्हणजे काय असतं, ज्यामध्ये कर्मणी प्रयोगात काय असतं तर कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे जे आहे तर ते क्रियापदाचं रूप म्हणजे बदलतं. म्हणजे कर्माच्या रूपानुसार क्रियापदाचे रूप बदलते, त्याला आपण कर्मणी प्रयोग म्हणतो. आणि कर्मणी प्रयोगात कर्त्याला प्रत्यय असतो आणि कर्माला नसतो. म्हणजे कर्ता जो आहे त्याला प्रत्यय असतो पण कर्माला यामध्ये प्रयोग म्हणजे प्रत्यय नसतो. म्हणजे कर्म जे आहे तर ते प्रथमात असते, प्रथमा विभक्तीमध्ये कर्म असते, त्याला आपण काय म्हणतो? कर्मणी प्रयोग म्हणतो. तर आता इथे आपण वाक्य वाचूयात. तर आता इथे ऑप्शन ए मध्ये जर तुम्ही पाहिलं, शिपायाने त्याला हाकलले, तर हाकलणारा कोण आहे? शिपाई. आणि हाकललेला काय? तो. पण आता त्याला प्रत्यय लागलाय, म्हणजे कर्माला प्रत्यय लागलाय, कर्माला पण आहे कर्त्याला पण आहे, म्हणजे हा कोणता भावी प्रयोगाचं उदाहरण आहे. त्याप्रमाणे ऑप्शन बी मध्ये तुम्ही जर पाहिलं, त्याने भाजी घेतली. आता घेणारा कोण आहे? तो. काय घेतली आहे? भाजी. आता भाजी हे कोणत्या म्हणजे ह्याला प्रत्यय आहे का? नाही. इथे जर तुम्ही पाहिलं तर कर्माला कोणताही प्रत्यय दिसत नाही, म्हणून त्याने भाजी घेतली हे जे आहे तर ते आपलं आन्सर असणार आहे. कर्मणी प्रयोगाचं उदाहरण असेल. ऑप्शन बी जे आहे तर ते आपलं आन्सर असेल. आणि सी मध्ये काय दिले वाक्य? रामू भाजी विकतो. विकणारा कोण आहे? रामू आहे. विकली काय? भाजी आहे. पण इथे कर्त्याला प्रत्यय नाही ना, कर्त्याला प्रत्यय असेल तर ते कर्मणी प्रयोगात असतं. म्हणजे कर्त्याला पण प्रत्यय नाही, कर्माला पण प्रत्यय नाही, तेव्हा ते कर्तरी प्रयोगाचं उदाहरण असतं. म्हणजे कर्माचा विशेष घेऊ नका, कर्त्याला जर प्रत्यय नसेल तर तो कोणता कर्तरी प्रयोग असतो. हा ऑप्शन सी जे आहे तर ते कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. आपलं याचं योग्य आन्सर काय असेल तर कर्मणी प्रयोग, त्याने भाजी घेतली. तर आजच्या या आपल्या भाग 1 मधील म्हणजे सोलापूर जिल्हा पोलीस भरतीचा जो आपला पेपर चालू आहे नुकताच झालेला 2024चा, तर त्याचा हा आपल्या भाग 1 मधील हा मराठी ग्रामरमध्ये शेवटचा प्रश्न म्हणजेच प्रश्न क्रमांक 25 काय दिलेला आहे? खालीलपैकी कोणता शब्द द्विगु समासाचे उदाहरण आहे? तर समास हा एक अत्यंत महत्त्वाचा असा मराठी ग्रामरमध्ये घटक आहे. तर यावर प्रत्येक तुम्ही कोणतीही परीक्षा घ्या आत्ताची पोलीस भरती, त्यामध्ये 1 ते 2 हे प्रश्न समासावरती आधारित असतात, त्यामुळे तुम्ही हे व्यवस्थित करूनच ठेवा. तर आता इथे पहिला शब्द आपल्याला दिलेला आहे महादेव. तर महादेवचा म्हणजे महादेवचा विग्रह कसा होतो? महान असा देव. म्हणजे हे कशामध्ये येतं तर मग कर्मधारय समासामध्ये येतं, ज्यामध्ये म्हणजे हा तत्पुरुष समासाचा एक प्रकार आहे. यामध्ये दोन्ही पदे जी आहेत तर ती एकाच विभक्तीत असतात. म्हणजे महादेव म्हणजे महान असा देव, म्हणजे हे कसं झालं तर ते कर्मधारय प्रयोग झाला. तर ऑप्शन बी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर बालमित्र, तर आता इथे यासारखे जे शब्द आहेत बालमित्र, लंगोटी मित्र किंवा कांदे पोहे, साखर भात, हे जे असले शब्द आहेत तर ते कोणत्या समासात येतात तर ते मध्यम पदलोपी समासामध्ये येतात. म्हणजे बालपणापासूनचा मित्र किंवा लंगोटी मित्र, पुरणपोळी, गुरुबंधू, गुळांबा यासारखे शब्द जे आहेत तर ते द्विगु समासामध्ये, सॉरी कोणत्या समासामध्ये येतात तर ते मध्यम पदलोपी समासात येतात. तर ऑप्शन सी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर गजानन, तर गजानन म्हणजे काय गणपती, म्हणजे याचा वेगळाच अर्थ होतो, म्हणजे दिलेल्या दोन्ही शब्दानुसार वेगळाच अर्थ नसतो. गजानन म्हणजे काय गणपती, म्हणजे ऑप्शन सी जे आहे तर ते बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे. म्हणजे ज्या समासाचा विग्रह करताना शेवटी एक म्हणजे संबंधी सर्वनाम येते, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, म्हणजे दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्या पदाचा यामध्ये बोध होतो, त्याला आपण काय म्हणतो तर त्याला आपण बहुव्रीही समास म्हणतो. यामध्ये अजून जर तुम्हाला जर उदाहरण पाहिजे असेल तर नीलकंठ आहे, वक्रतुंड आहे, दशमुख आहे, दशानन आहे, हे जे आहे तर ते द्विगु समासामध्ये येतात. आणि ऑप्शन डी मध्ये तुम्ही जर पाहिलं तर नवरात्र, तर नवरात्र म्हणजे ज्या समासाचे पहिला जो शब्द असतो तर तो संख्या विशेषण असतो, म्हणजे संख्यावाचक असतो, त्याला आपण काय म्हणतो द्विगु समास म्हणतो. म्हणजे नवरात्र म्हणजे 9 आलेला आहे, म्हणून हे जे आहे तर ते कसं आहे द्विगु समासाचं उदाहरण आहे. ऑप्शन डी जे आहे तर ते आपले या शेवटच्या प्रश्नाचं आन्सर असणार आहे नवरात्र, जे की द्विगु समासाचं उदाहरण आहे. तर मित्रांनो आपला जो सोलापूर जिल्हा पोलीस भरतीचा दिनांक 7 जुलै 2024 साली झालेला हा पेपर आहे, तर त्याचा आज आपण ते भाग 1 पाहिला आहे, ज्यामध्ये आपण मराठी ग्रामरचे जे संपूर्ण 25 प्रश्न होते तर ते संपूर्ण स्पष्टीकरणासहित आपण इथे पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.